इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा GCC TBCचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस, तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी 100% निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत 40 वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी अभिजित computer typewriting institute. GCC TBC इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, Government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशमक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे 9922230983 किंवा 7972931445. मतांवर डोळा ठेवत देशात आणि राज्यातही रेशनवर स्वस्त आणि मोफत वस्तू देण्याची घोषणा दिवसेंदिवस वाढत आहेत. मात्र त्याच्या वितरणाची जबाबदारी असलेल्या रेशन दुकानदारांची यामुळे कोंडी होते. तुटपुंज कमिशन, पॉस मशीनमध्ये सतत होणारे बिघाड, नसलेल्या सुविधा यातून होणाऱ्या मनस्तापाबरोबरच फुकटची हमाली वाढल्यानं त्रस्त झालेले वितरक आंदोलनाच्या पावित्र्यात आहेत. नवीन वर्षाच्या शुभारंभापासून त्यांनी देशभर बेमुदत विक्री बंदची हाक दिल्यानं वस्तू मिळणं कठीण होणार आहे. गेल्या 50 वर्षाहून अधिक काळ देशात सर्वसामान्य जनतेला रेशनवर स्वस्त धान्य वितरित केलं जातं. याचा लाभ देशातील जवळजवळ 15 कोटींपेक्षा अधिक जनतेला होतोय. निवडणुकीत मतांवर डोळा ठेवून अशा दुकानातून अधिकाधिक वस्तू देण्याची घोषणा होते. मात्र वितरकांकडे दुर्लक्ष होत असल्यानं त्यांच्यात अस्वस्थता निर्माण झाली. पूर्वी या वितरकांना चांगलं कमिशन आणि वरकमाई होत होती. आता मात्र विक्री ऑनलाईन झाल्यानं त्यावर मर्यादा आल्यात. 5Gच्या जमान्यात 2Gची सुविधा असलेल्या पॉश मशीन, एक देश एक रेशनसाठी उपक्रमासाठी नसलेली सुविधा, तुटपुंज कमिशन, इतर वस्तू विक्रीसाठी नसलेली परवानगी, वाढत असलेले लाभार्थी, अन्न सुरक्षा व मोफत धान्य वाटप, आनंदाचा शिधासारखे सततचे नवनवीन योजना या सर्व पार्श्वभूमीवर दुकानदाराच्या पदरात फारसं काही पडत नसल्यानं ते अस्वस्थ आहेत. सरकारच्या पातळीवर आपल्या मागण्यांसाठी दुकानदारांनी अनेकदा मागण्या आणि आंदोलन केलं. त्याची दखल न घेतल्यानं अखेर देशव्यापी विक्री बंदचं हत्यार उपसण्यात आलंय. 1 जानेवारीपासून देशातील सर्व यामुळे दुकाने बंद राहणार आहेत. त्यामुळे नवीन वर्षाच्या सुरुवातीपासूनच रेशनवरील धान्य मिळणार नसल्यानं जनतेलाही त्याचा फटका बसणार आहे. Marathi S न्यूजसाठी कोल्हापूरहून संदीप अडसूळ.